नमस्कार, Maharashtra Vruttdarshan News आपले स्वागत आहे. मी सानिका सावंत. सांगलीत ठाकरे चित्रपटाला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून चित्रपट पाहण्यासाठी सांगलीकरांनी मोठी गर्दी केली होती. सर्व स्तरातील लोकांना हा चित्रपट पाहता यावा म्हणून यासाठी शिवसेना नेते बजरंग पाटील यांनी मोफत चित्रपट पाहण्याची व्यवस्था केली होती. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात आज प्रदर्शित झालेला बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित ठाकरे चित्रपटाला चांगलाच प्रतिसाद मिळालेला आहे. ठाकरे हा चित्रपट पाहण्यासाठी सांगलीतील वेगवेगळ्या चित्रपटगृहात सांगलीकरांनी गर्दी केली होती. चित्रपट सुरू होण्याच्या आधी बाळासाहेब ठाकरे यांच्या फोटोचे पूजन करून मगच चित्रपट पाहण्यास सुरुवात केली. ठाकरे चित्रपटाला सांगलीत प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. सांगलीतील सर्व स्तरातील लोकांना हा चित्रपट पाहता यावा आणि या चित्रपटाच्या माध्यमातून बाळासाहेब ठाकरे यांचे विचार समजावेत म्हणून शिवसेनेचे नेते बजरंगभाऊ पाटील यांनी सांगलीतील मुक्ता या चित्रपटगृहात मोफत चित्रपट पाहण्याची व्यवस्था केली होती.
आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावरचा हा चित्रपट आज मोठ्या दिमाखामध्ये सांगलीमध्ये प्रदर्शित झाला. शिवसेनेचे नेते आणि संपादक आदरणीय संजयजी राऊत साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर देशाला आदरणीय बाळासाहेबांचे विचार, कार्य आणि कर्तृत्व हे समजण्याकरिता आदरणीय शिवसेना प्रमुख हे तर संपूर्ण देशामध्ये आणि जगामध्ये परिचितच आहेत, परंतु आजच्या नव्या पिढीला सुद्धा त्यांनी कशासाठी शिवसेना निर्माण केली, कशासाठी त्यांनी कार्य केलं याची संपूर्ण माहिती व्हावी म्हणून अतिशय जुन्या काळापासून 1969 सालापासून त्या ठिकाणी आदरणीय बाळासाहेबांचे विचार, त्यांचं कार्य आणि त्यांचं कर्तृत्व याचा अतिशय चांगला या चित्रपटाच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. आज आम्ही सगळ्या सांगलीकर जनतेला, जिल्ह्यातल्या जनतेला हा चित्रपट सर्वसामान्य जनतेला बघता यावा म्हणून आम्ही या ठिकाणी हा चित्रपटाचा शो या ठिकाणी मोफत ठेवला होता. अतिशय प्रचंड अशी गर्दी या चित्रपटाला झालेली आहे. आदरणीय बाळासाहेबांचे विचार हे आमच्यासाठी निश्चितच कायमच प्रेरणादायी आहेत, परंतु शिवसेनेव्यतिरिक्त सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रातली जनता, देशातली जनता ही बाळासाहेबांच्यावर प्रेम करणार आहे, त्यांच्या विचारावर प्रेम करणार आहे.
आणि नेमकी शिवसेनेची भूमिका काय आहे, नेमका शिवसेनेचा विचार काय आहे, नेमकी शिवसेना प्रमुखाची देशभक्ती म्हणजे काय, मराठी माणसाकरता त्यांचा असलेला विचार म्हणजे काय, हा चित्रपटाच्या माध्यमातून दाखवण्याचा अतिशय यशस्वी आणि चांगला प्रयत्न या ठिकाणी आदरणीय राऊत साहेबांनी केलेला आहे. आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना अतिशय जोमानं वाटचाल करत आहे. आदरणीय शिवसेना प्रमुखांनी जे कार्य घेतले आपल्या आयुष्यामध्ये अतिशय खडतर प्रसंगातून जाऊन सुद्धा, जीवावरचे प्रसंग येऊन सुद्धा कधीही मराठा माणसाच्या मनासाठी किंवा मराठी माणसाच्या हितासाठी असलेले कुठलेही प्रयत्न सोडले नाहीत. अखंडपर्यंत ते मराठी माणसाच्या हितासाठी झगडत होते, झटत होते, धडपडत होते. अतिशय प्रतिकूल काळामध्ये सुद्धा त्यांनी जो संघर्ष केला, जो नवीन पिढीला आम्हाला थोडाफार माहिती आहे, परंतु आता जे नवीन पिढी आहे त्यांना हा शिवसेना प्रमुखाचा जुना काळ हा पुन्हा दाखवला, त्याबद्दल मी त्यांना खरोखर धन्यवाद देतो. राऊत साहेबांना, आदरणीय उद्धव साहेबांना धन्यवाद देतो. आणि निश्चितच हा चित्रपट हा संपूर्ण महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला सुद्धा दिशा देणार आहे असे या ठिकाणी मला विश्वास आहे.